तर देवपूजा झाली बघा आपली छान अशी. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर अनु आत्ताच उठले बघा आणि काय करते दाखवते. तर अनु झोपेतून उठली आणि इडली खायला लागली, नाश्ता करायला लागली. होय ना पिल्लू, कोणी दिली इडली? काकून. तर जयदादा इडली घेऊन आला होता, इडली खायला लागली. झोपेतून उठली, म्हणलं खा इडली. तर अक्षू पण इडली खाऊन गेली ट्युशनला आणि आता लागली अनु खायला. तर अनुचं इडली खायचं चालू आहे. तर सांबर काय अनुला आवडत नाही, अनुन नाही घेतलं, तर फक्त खोबऱ्याची चटणी आणि इडली खायला लागली. तर चूळ भरली, तोंड धुतलं आणि खायला लागली, बसली. अक्षू तर गेली ना. आता पाणी, काल पाणीच आलं नव्हतं खरं तर. काल पाणी एक दिवस आड येतं, पण काल पण पाणी आलं नाही. मग आत्ता पाणी आले, त्यामुळे मोटर चालू केली आहे मी. आणि आता कपडे वगैरे धुवून घेते अगोदर. पावसा पाण्याचं कपडे काय झाले, सुकनच झालेत कपडे. आता अगोदर कपडे धुवून घेते आणि नंतर मग मी स्वयंपाक करणार आहे. आणि शिमला मिरची चिरून ठेवली, पण तेवढ्यात पाणी आलं. पाणी आलं म्हटल्यावर म्हटलं आता कपडे धुवूया. शिमला मिरची इथं चिरून ठेवली, तर सुकी भाजी करणार आहे मी. पण आज शाळेला गेली नाही, अक्षूची पण थोडीशी तब्येत ठीक नाही आहे आणि ट्युशनला फक्त जाऊन येणार आहे, त्यामुळे आज काही डब्याचं टेन्शन नाही आहे. इडली खाल्ली थोडी आणि गेली ती. तर म्हटलं आता स्वयंपाक हळूहळू करू आपण. अगोदर बाकीचं सगळं लोट झाड, फरशी पुसायचे आणि कपडे हे सगळं आधी आवरून घेते मी. कुकर ना फुटला असता तेवढ्यात वाचलाय खरं. कसं झालंय कुकरचं. आणि इथं खोबऱ्याची बर्फी करणार आहे मी. तर खोबरं एवढं ना बारीक करून घेतले. तर ना ते बारीक केलेलं खोबरं आता ना थोडंसं तूप टाकून चांगलं भाजून घेणार आहे. आत्ताच कडवलेलं ताजंच तूप आहे, अजून मी गाळून ओतलंच नाही डब्यात. तर ना थोडंसं यातलं असं चांगलं भाजलं ना सुटसुटीत होतं. तर असं बारीक गॅसवर ना भाजून घेणार आहे. तर एक वाटी साखर घातली आणि खोबऱ्याचा खिस ना दीड पावणे दोन वाटी होता. थोडं दूध घालणार आहे मी आणि वेलदोड्याची पूड.
तर दूध एवढंच घालणार आहे आणि थोडीशी साय पण घेतली आहे मी. तर वेलदोडे साखर बारीक केलेलं आहे. आता मिक्स करून घेते आणि थोडंसं आता शिजू दे बारीक गॅसवर, तोपर्यंत ताटाला तूप लावून घेते मी. तर खोबरं खिसलं होतं ना ह्याच ताटाला तूप लावून घेतले आणि ह्यातच काढणार आहे आता मी. तर तोपर्यंत ना डाळ दळली, गिरण साफ करून घेते मी आता. काल त्याची डाळ दळली होती आणि तसंच राहिले, लक्षातनच नाही गेलं. तर आता गिरण पण साफ करून घ्यायचे. बघा काय तर बघा आपले वड्या होत आले आता, मिश्रण एक जीव झाले. तर साखरेचं पाणी होऊन ते पण आटलंय आणि थोडं दूध साय घातली होती ना, तर झालंय आता तयार. आता ताटात काढून घेते मी. बघूया वड्या पडत्यात का सुटसुटीत होते आता काय माहिती. आणू गप्प बस गरम आहे ते सारखं. बघू आता कधी वड्या पडत्यात आपल्या ह्याच्या. तर ठेवते आता असंच मी, तर लवकर पडू देत. <laughs> तर कायम तर ना कुकरमध्ये करते, आज मी कढईत लागली करायला. तर हे बघा बॅटरी सकाळी मी भिजवलं होतं बेसन पीठ आणि ह्यात ताक आहे, दुसरं काही सुद्धा नाहीये. तर सकाळी म्हणजे तरी बारा एक वाजले असतील त्यावेळेला भिजवलेलं. तर आता ह्यात मीठ घालायचंय. तर मिरची ना आणि थोडासा अगदी लसूण बारीक केला तर ते घातलं मी. थोडीशी हळद टाकली, असं करून घेते. असा साधा सोप्या पद्धतीने मी करते बरं का नेहमी ढोकळा, तरी पण छान होतो. फक्त ताक आणि बेसन पीठ महत्वाचं म्हणजे ताक आणि बेसन पीठ असले की झाला तयार होतो आपला ढोकळा. तर आता इनोची एक पुडी घातली मी आणि थोडंसं पाणी घालते.
आणि गॅस करायचा बारीक. फक्त पाणी उकळलं की नाही मगच फक्त त्यात ठेवायचं, पाणी उकळायच्या आधी नाही ठेवायचं. त्याला तेल लावून घेतलंय. आता बॅटर यामध्ये ओतूया आपण. हम्म. त्याच्यावर झाकण ठेवायचं. ढोकळा बघा तयार झाला आपला. आणि दुसरा एक व्हिडिओ करत होते त्यामुळे इकडं हे ढोकळ्याचं राहिलं सगळं शूट करायचं. तर छान असा तयार झालाय. तर दाखवते एक, दिसतोय का तुम्हाला? बघा किती छान जाळी आली. हम्म. शिस्तीत जा. तर आणून बॅग ना इतकी घाण केली होती, आज धुतली म्हणलं आता सुट्टी पण आहे शनिवार रविवार. कपडे बघा इकडे. आणू कुठं देव बाप्पाला चालले ना. जय बाप्पा करून या. हा टाटा. आहे.